मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नंदूरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमश्या पाडवी यांच्यासाठी घेतलेल्या प्रचाराच्या भाषणाची सुरुवात आदिवासी भाषेत करून त्यांनी आमश्या पाडवी यांना विजयी करून देण्याचं आवाहन केलं. या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार मतदारसंघात कमी आणि मुंबईत जास्त असतात असा टोला त्यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार के सी पाडवी यांना लगावला. गेली तीस ते पस्तीस वर्ष इथून निवडून येऊन देखील पाडवी यांनी काय केलं असा सवालही शिंदे यांनी केला. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतील असं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच मोलगीला तालुका करू, नर्मदेचं पाणी धडगावपर्यंत आणू असं आश्वासनही शिंदे यांनी दिलं.
मग हे सरकार तुम्हाला पाहिजे का घरी बसलेलं सरकार तुम्हाला पाहिजे? रस्त्यावर उतरून काम करणारं सरकार पाहिजे का फेसबुकवरून सर राज्य चालवणारं सरकार पाहिजे का महायुतीचा मलिदा खाऊन परत बंडखोरी करणारा माणूस पाहिजे? आपल्या मतांवर महायुतीत निवडून यायचं आणि गद्दारी करायची ही कधी खपवून घेतली जाणार नाही.
सरकारच्या तिजोरीवर पहिला हक्क शेतकऱ्यांचा असल्याचं सांगून आपलं सरकार सत्तेवर आल्यानंतर योजनांना निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. धुळे जिल्ह्यातल्या दहिवेल इथल्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. कोणीही दिशाभूल केली तरी विश्वास ठेवू नका असं सांगून महायुतीनं केलेल्या कामाची पोचपावती राज्यातील जनता देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.